तरी द्या की सर, ते झालाय माझा फोन.
राहू दे.
झाला. सॉरी हा.
काय म्हणाले काय?
सॉरी म्हणाले.
अहो ते नाही, डॉक्टर काय म्हणाले?
काय काय खास नाही.
काहीतरी बोलले असतील की. अहो इतकं वेळ तुम्ही आत होता.
काय टायगर, काय ऐकताय?
असले का माणूस
वसंतराव का? आता चला, का चालवतोय गाडी? वा माग.
माग माग टायगर शेट, इथं मी आहे. हम्म. हो थांबा की जरा, जरा बसू दे की नीट माणसाला. ए जाऊ नको ते. हम्म. हम्म जाऊ दे आता बेताना.
कोण मालक आहे काय कळतच नाही.
एक डाऊट आहे भास्कर सर, कुत्र्याचं नाव तुम्ही टायगर का ठेवलं?
हम्म.
डॉग ठेवायचं की. हम्म
आता आलं ना हिअर, अजून कुठं?
카페 피터 도넛.
साहेब जरा मदत करता का?
Hey, 메이슨.
हे काय म्हणताय काय कळत नाही राव.
Hey, 카페 피터 도넛.
काय झालंय काय पण?
अहो कुठनं तरी भोकातून उचलून आणलं ह्याला ना, आता म्हणते भलतीकडे जायचंय.
뭐 하는 거야?
नाही जायला काय problem?
Wait, I will
हा बोला ना.
English
No.
अडाणी
English.
No.
आईच हे चीनी जपानी लोक आपल्याकडे येताना आपली भाषा का नाही शिकत? गो रे बाबा गो.
나 한국 사람이야.
आ कोरियन.
어.
어디로 가세요?
어, 어떻게 한국말을? 저 주유소 앞에 카페 피터 도넛 가려고요.
아, 카페 피터 도넛. 찐찐해서 오른쪽으로 가시면 돼요.
정말 고마워요. 이 은혜를 어떻게 갚죠?
그러면 핸드폰이나 텔레비라도 보내세요.
<laughs> 고마워요. 감사해요. 바이바이.
Bye.
हा सर, ते तुम्ही भाषा शिकली कुठे हो? हे आता बोलली ती मागच्याच त्या अय्यर सरांची पण भाषा तुम्ही एकदम परफेक्ट बोलले होते. तुम्हाला प्रश्न विचारला नाही की तुम्ही सायलेंट मोडवर जाता. मी बघितलंय, नेहमीच आहे. आता डॉक्टरांनी काय सांगितलं ते विचारलं तर उत्तर नाही. काय तुमचं आईला म्हातारा परत हरवलं वाटतं. अहो सर, दोन दिवसात तीनदा झालंय असं.
तुझा त्यांना मदत कर, मी आलो गाडी लावून.
ए टायगर, तू आत थांब.
हां.
आपटे आजोबा. ओ काय आपटे आजोबा, लॉज झाले काय परत पुन्हा? हा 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 असं झालं होय.
सापडत नाहीये.
दोघं मिळून शोधू की. हा थांब आता माझ्याकडे आता बघा, मी आत दाखव तिकडे बघायचं, दुसरीकडे बघायचं नाही. ते बघा तिकडं. हा ओळखू आलंय काय? हा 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 घर चला चला की. आणि आतमध्ये गेले की नाही की आतमध्ये बसून राहायचं काय, दुसरीकडे कुठे जायचं नाही. जाऊ नको कुठं, जेवण आणतोय.
म्हातारे इतक्या वेळा घराबाहेर पडतो कशाला?
हो काय सर, बाकी काही कळत नसलं तरी कटाळा आलेला कळत असेलच की.
तू काहीतरी नवीन सुरू करतोयस असं ऐकलं.
हम्म हम्म हाँ, Law firm.
सिक्युरिटी एजन्सी. ओ, हे नवीन आहे. Ah, people usually go into security. Cheers.
Cheers sir. आपके पास आपका सामान है?
अंदर है.
मेरा भी बैग में है.
माऊली, काय झालं?
सर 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 अजून इकडेच आहे सर.
कोण?
पाल आहे सर, चड्डीत आहे माझ्या. काढता का सर? ए टायगर, ए टायगर, ए काय का ठरलं होतं ना दोस्त आहे आपण. अहो दादा, खोलीच्या आतमध्ये जात नाहीये सरांच्या. अहो, हे लाईट बंद करू द्याल की नाही? ओ राहिलं बिल वाढते तुमच्यामुळे. बोललो तो बोललो होतो पण नाही, या महिन्यात सुद्धा येता येणार नाहीये. अगं तुला सांगितलं की मी बाब्या क्राईंग तो फॅमिली ग्रुपवर कशाला टाकते? पर्सनल मेसेज करत जा ना, बोलतात सगळे मला. अगं रडतंय म्हणजे काय, आता तू तिकडे आहेस तर बघून घे की. एवढ्या तेवढ्यासाठी सुट्टी मागते येत नाही ग. काय सांगितले की मी तुला. आणि त्याला कशाला लागतंय? तू हे त्याच्याकडे कशाला देते आता फोन? त्याला काही कळतंय का? मी तुझ्या बाब्या गाबड्या रडायला कशाला पाहिजे तुला? हा एकटं कोण आहे इकडं? मी आहे का तू आहे? अरे तो शाळेसाठी करतोय ना सगळं, मग काय तेवढं समजून. आता कशाला घेतला त्याच्याकडनं फोन? मी बोलतोय न. रात्री बोलतो, रात्री रात्री बोलतो, कळते की नाही तू?
हिला फोन स्वस्त झाल्यापासून लफडच झालंय. काय
काय
काय वेळेकडे लक्ष आहे की नाही?
तू काय आई नाही आहेस माझी, नीट बोल.
हो सर, इतकी वर्ष काम करतोय तुमच्यासाठी, एक पण दिवस तुम्ही पळायला सुट्टी घेतली नाही. आज आठ वाजले तरी तुमचा पत्ता नाही, मग काळजी वाटणार की नाही माणसाला? हं? ओ तरी मी खोलीच्या आत आलो, तुम्हाला हाक मारली तरी सुद्धा काही नाही म्हटल्यावर खात्रीच झाली तुम्ही ऑफ झाले. तुम्ही घोरत जाओ, कळणार कसं माणसाला? सर मी तुमच्याशी बोलतोय.
चहा आण आणि तो ग्रीन टी नको, तू पितोस तो आण.
हम्म जॅस्मिन,
हं.
वेड लागले बहुतेक. खाऊन घ्या पटकन, एक बावीस मिनिटात जाऊन येतो.
तू कुठे निघालास?
अहो बुधवार आहे ना, आपटे आजोबांची हजामत.
मी करतो आज.
तुम्ही? मी काय करायचं?
तू हा ब्रेकफास्ट खा.
ठीक आहे, थोडा टी व्ही सुद्धा बघतो.
हं.
टीप आहे, हजामत सुरू करण्याच्या आधी आपटे आजोबांचे हात बांधून ठेवा. ब्लेड बघितलं की मारतंय म्हातारं. <laughs> जोकिंग हो, त्यांना साधी माशी सुद्धा मारता येत नाही.
आपटे, मी आता ह्यातनं ब्लेड काढणार आहे. ते बघून तू जर मला मारलंस तर मी पण तुला मारेन.